अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या एका नवीन आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आदेश बांदेकर यांच्या पत्नी सौ सुचित्रा बांदेकर यांचा स्वामी सेवेतील स्वामींच्या चमत्कारांचा हा थरारक असा अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओज बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर आता आपण सुरुवात करूयात आजच्या एका नवीन आणि सुंदर अनुभवाला. पुढील अनुभव ताईंच्याच शब्दात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन आणि सर्वांनाच कोटी कोटी प्रणाम. मी सुचित्रा बांदेकर. आपल्यापैकी सर्वच जण मला ओळखत असणार. बऱ्याच वेळेस तुम्ही स्वामींचे अनुभव ऐकले असतील आणि मी स्वतः हे ऐकले आहेत. मात्र आज माझ्या आयुष्यातील ती आठवण आणि तो कधीच न विसरणारा प्रसंग, मात्र त्यावेळी स्वामींनी दिलेली साथ, असा आमचा हा दिव्य स्वामी अनुभव तुम्हाला सांगत आहे. अगदी बऱ्याच जणांना माहिती असेल, मागे काही वर्षांपूर्वी आदेश खूप आजारी होता, तेव्हाचाच हा प्रसंग. त्याच्या आठ ते दहा दिवस आधी मोबाईलमध्ये अगदी सहजच स्वामींचे अनुभव लागले होते आणि त्यावेळी मी स्वतःच आदेशला म्हटलं, लोक काहीही मोबाईलला दाखवतात ना, प्रसिद्धीसाठी काहीही करतात, असं कधी असतं का? स्वामी असतील ठीक आहेत, मात्र असे काही चमत्कार घडत असतील यावरती अजिबातच विश्वास नाही. सुचित्राताई म्हणतात की देवांना आम्ही मानायचो, पण अशा काही चमत्कारांवर आमचा कधीच विश्वास नव्हता. त्यावेळेस ते अनुभव पाहून अगदी खोटे आहेत असंच आम्हाला वाटलं आणि त्यावेळेस आदेशही हेच म्हटला की हे सर्व लोक प्रसिद्धीसाठी करत असतात, असं काही नसतं, लोक काहीही दाखवतात. असं अगदी आमचं त्या दिवशी बोलणं झालं. आमच्या घरी स्वामींचा एक फोटो होता जो खूप जुना आहे, मात्र माझ्या सासूबाईंनी तो आणला होता आणि त्या नेहमीच त्यांची पूजा करायच्या. खरं तर त्या गेल्यानंतर तो फोटो फक्त लावायचा म्हणून घरात होता. आम्ही कधीच आम्ही कधीच त्यांची पूजा किंवा खूप असं काही केलंच नाही. आम्ही देवांना मानायचो, पण खूप विश्वास किंवा खूप असे चमत्कार घडतात यांवर आमचा कधीच विश्वास नव्हता. त्या दिवशी आमचं बोलणं झालं आणि त्याच रात्री अगदी आदेशला एक स्वप्न पडलं, ज्या स्वप्नात महाराज आले होते आणि ते आदेशला विभूती लावत होते. पण त्या स्वप्नाचा अर्थ त्याला कळालाच नाही. खरं तर त्याने ते स्वप्न मलाही सांगितलं नाही. त्यापुढे पंधरा दिवस झाले आणि त्या दिवशी गुरुवार होता. मला मीटिंगसाठी बाहेर जायचं होतं. मी सकाळीच घराबाहेर पडले होते. आदेश घरातच होता. त्याला उशिरानेच शूटसाठी जायचं होतं. आमची एक सवय होती, घरातून नेहमी सकाळी बाहेर पडताना कोणता तरी ज्यूस पिऊन मगच बाहेर पडायचं. कधी बीट, कधी गाजर, कधी दुधी तर कधी काकडी, असा कोणता तरी एक ज्यूस आम्ही प्यायचो आणि त्यानंतर आमची पुढची कामं सुरू व्हायची. त्या दिवशी मी सकाळीच गेले होते. आदेशासाठी दुधीचा ज्यूस बनवला होता. अगदी फोनवर बोलण्याच्या नादात तो हा ज्यूस पिऊन गेला आणि त्यानंतर त्याला कळाले की जो ज्यूस त्याने पिला आहे तो खूप जास्त कडवट होता. ज्यूस पिल्यानंतर फक्त पाच मिनिटं झाली आणि अगदी त्याला कसं तरी होऊ लागलं. अर्ध्याच तासामध्ये त्याला उलट्या सुरू झाल्या. तरी त्याला वाटलं इतकं काही नसेल आणि मग तो आराम करत बसला. पण थोड्या वेळाने अगदी अजून त्याला त्रास होऊ लागला. पूर्ण शरीर हे काळं पिवळं पडलं. अगदी त्याला डिसेंट्रीही सुरू झाली आणि आता काहीतरी भयानक घडणार हे त्याला कळून चुकलं. मग आमच्या ड्रायव्हरने मलाही कॉल केला. मी होते तसेच मीटिंगमधून तिथून निघाले. ड्रायव्हरला सांगितलं, तूही आदेशला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोच. खरं तर पाच मिनिटावरती हॉस्पिटल आहे, अगदी आमच्या घरापासून पाच मिनिटांचंच अंतर आहे. मात्र त्या दिवशी हॉस्पिटलला पोहोचायला पंचवीस मिनिटं लागली, कारण ट्रॅफिक जाम होती. हॉस्पिटलला मी आधीच पोहोचले होते आणि आदेशही पोहोचला. अगदी डॉक्टरांशी चर्चा करत असतानाच त्या क्षणी त्याला रक्ताची उलटी झाली आणि प्रत्येक जण शांत झाला. अगदी कुणालाच कळेना काय झाले. डॉक्टर स्वतः घाबरले आणि मग इमर्जन्सी ऍडमिट केलं. अठ्ठेचाळीस तास महत्वाचे आहेत असं सांगितलं. पॉयझन हे शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि आता काही वेळाने डॉक्टरांनी त्याची कंडिशन बघितली, अगदी झिरो गॅरंटी दिली. आता पुढे काय आम्हालाही कळत नव्हतं. थोड्या वेळानेच डॉक्टर पुन्हा म्हणाले की वाचतील असं वाटत नाही, प्रयत्न सुरू आहेत, बघूयात.
आणि त्या क्षणी माझ्या तोंडातून न कळत निघालं, डॉक्टर स्वामी आहेत ना, ते वाचवतील माझ्या आदेशला. ते म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी, मग आता नक्कीच स्वामी काहीतरी चमत्कार नक्की करतील. ते म्हणतात की माझा कधीच विश्वास नव्हता, पण न कळत माझ्या तोंडातून ते वाक्य कसं निघालं हे मलाही कळालं नाही. आणि तिथून पुढे माझा स्वामींचा धावा सुरू झाला. माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ हे एकच वाक्य होतं. आणि त्यापुढे अठ्ठेचाळीस तासात आदेश शुद्धीवर आला. त्यापुढे प्रसंग अजून भयानक होते, पण स्वामींनी त्यांची लीला दाखवली होती. स्वामींनी त्यांच्या चमत्काराला सुरुवात केली होती आणि डॉक्टरही म्हणाले की खरंच साक्षात देवानेच यांना वाचवलं आहे. आणि ज्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला तो दिवसही गुरुवारचाच होता. जसं मी मनात आणायचे स्वामी प्रत्येक गोष्टी तशीच करायचे. आणि मग स्वामी प्रचिती यायला खूप सुरुवात झाली. ज्या दिवशी आमचा डिस्चार्ज झाला त्या दिवशी आम्ही घरी गेलो. त्या दिवशी आदेशला पुन्हा एक स्वप्न पडलं आणि ज्या स्वप्नात महाराज पुन्हा एकदा त्याला विभूती लावत होते. त्यावेळेस त्यांनी मला हे स्वप्न सांगितलं. ब- गेले बरेच दिवस असंच स्वप्न पडत आहे, याचा अर्थ काय असेल हे त्याने मला विचारलं. कारण त्यावेळेस मी स्वामी जप करत होते, मी स्वामी सेवेत आले होते. मी घरातल्या फोटोला त्या दिवशी हार लावला होता. स्वामींना आयुष्यभर पूजायचं, स्वामींची प्रत्येक सेवा आता करायची असं मी हॉस्पिटलमध्येच ठरवलं. स्वामींमुळेच आदेश वाचला होता हे खरं होतं. आदेशने स्वप्न सांगितलं. मी स्वामींजवळ हात जोडून अगदी उभे होते. ज्यावेळेस मी स्वामींच्या फोटोकडे नीट पाहिलं, स्वामींच्या फोटोतून चक्क त्या दिवशी विभूती बाहेर येत होती. त्या दिवशी तो चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. खरं तर आम्ही सर्वांना खोटं ठरवत होतो, पण त्या क्षणी त्या दिवशी आम्हाला साक्षात महाराजांनी स्वामी प्रचिती दिली होती. स्वामी साक्षात असल्याचा तो पुरावा, तो चमत्कार बघून खरंच मी धन्य झाले. आणि त्यावेळेस आदेशला ते विभूतीचं स्वप्न का पडत आहे हे कळून चुकले. ती विभूती आदेशला लावली आणि तिथून त्याची प्रकृती अधिकच सुधारू लागली. त्या चमत्कारानंतर आदेशवर आम्हा सर्वांवर स्वामींची कृपा खूप मोठ्या प्रमाणात झाली. मोठे मोठे प्रोजेक्ट भेटू लागले. अगदी कशातच आम्हाला हार आली नाही. पुढे सर्व काही चांगलं झालं आणि आम्ही जसे होतो त्यापेक्षाही आमची परिस्थिती ही पुढे खूप मोठी होत गेली. बरीचशी स्वप्न आम्ही बघितली होती, अगदी ती काही दिवसातच पूर्ण झाली. कधी कधी असं वाटत होतं की त्यावेळेस आम्ही स्वामींवर अविश्वास दाखवला. स्वामींचे ते अनुभव ऐकून आम्ही स्वामींना खोटं ठरवलं आणि त्यामुळेच हा भयानक प्रसंग आपल्या सोबत घडला. पण त्यामुळे स्वामी साक्षात असल्याची जाणीव झाली. खरंच स्वामी लीला अघटित आहे. स्वामी असतात स्वामीच असे चमत्कार करतात या प्रसंगानंतर आदेशला आणि मला कळून अगदी चुकलं. त्यापुढे मी आणि आदेश स्वामींचं सर्व काही करत असतो. अगदी सर्वच सेवा आमच्या सुरू असतात. गुरुवारी पंचपक्वानाचा नैवेद्य आमचं कधीच चुकत नाही आणि जसा टाइम भेटेल किंवा जसाही आम्हाला वेळ असो त्या प्रत्येक गुरुवारी आम्ही स्वामी मठात नक्कीच जाऊन येतो. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ती मठातली आरती आमची कधीच चुकत नाही. बाकी काही नाही जमलं तरीही आम्ही स्वामींची आरती कधीच चुकवत नाही. मग कितीही काम असली तरी ती बाजूला सारून आम्ही स्वामींच्या आरतीसाठी तिथे पोहोचतोच. खरंच अशक्यही शक्य करतील स्वामी. काळ आली होती, वेळही आला होता, मात्र स्वामी आमचे पाठीराखे होते हे त्या दिवशी आम्हाला खरंच कळून चुकलं. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव होता. ऐकून अगदी प्रत्येक क्षणाला अंगावरती शहार येत होते. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान अनुभवामध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.